रामकृष्ण हरी. मी आता आमच्या धरती म्हणजे आमची सुनबाई, मोठी सुनबाई, आमचा मोठ्या पुतना शशिकांत सूर्यकांत कारंडे, त्याची धर्मपत्नी धरती म्हणजे ह्यांची लेक, लाडकी लेक. तुम्ही आता त्याच आईच्या भेटीला आलो आहे. आपली मुंबई ते पंढरपूर दिंडी आहे ना, 17 जूनला निघते आणि इथे 22 जूनला या रस्त्यानं मार्गी जाते.
17 जून.
मला वाटते 22 जूनलाच बंगल्यावर मुक्काम आहे. तर खूप छान माऊली, रामकृष्ण हरी. तुझ्या तब्येतीची काळजी. बोल एकदा, बोल रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
क्या बात. आदित्य, एक मिनिट ये ना बाळा. आणि ती 12वी पास झालेली कोण आहे?
ए श्रावणी.
माझं बाळ 12वी पास झालेलं कोण आहे?
ए इकडे ये ग. इकडे ये.
कट
काय बोलू नाही
नाही नाही नाही. आता काय, ये बाळा, माझ्या बाजूला बस ना, माझे गोड मुली. हा, तुझ्या मम्मीचं नाव काय?
ज्योती.
हा, आता ही आमची जी लेक आहे, ही आमच्या धरतीची मोठी बहीण ज्योती, तिची लेक आहे आणि कालच 12वी पास झाली आणि पहिल्या प्रयत्नात पास झाली, हेही पहिलं महत्त्वाचं आहे. आणि 62% मिळाले, चांगली गोष्ट आहे, म्हणजे प्रथम श्रेणीमध्ये आहे. तिच्या पुढील आयुष्यासाठी मी खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. माऊलीला प्रार्थना करतो की तिच्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतील पुढे शिक्षण घेण्याच्या, जिथे कुठे तिला मार्ग लागेल तिथं आपलं त्या भगवंताने सहकार्य करावं. चल माऊली, हा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
का चूक बोललो?
नाही नाही.
आणि मग चालतं, रामकृष्ण हरी बोल.
नाही, बरोबर बोलले.
आजोबा आजोबा नातीच्या विषयी चूक बोलतील का बरं?
रामकृष्ण हरी.
चालते, खूप छान माऊली. फक्त आमचे सावरकर माऊली भेटले असते, पण ठीक हरकत नाही आहे, ते त्यांच्या कामामध्ये असतील किंवा सेवानिवृत्तीनंतर त्यांचा रिकामा वेळ आहे तो त्या कामामध्ये जात आहे. आमच्या बाळाच्या दुकानात त्यांनी काहीतरी रामकृष्णाने केलं आहे, काय हरकत नाही. चला माऊली, बोला रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
खूप छान. तरी तुझा पुढचा काय विचार आहे?
बघू आता.
तरी प्लेन बेस, प्लेन 12वी व्हायचं, ग्रॅज्युएट?
हा, ग्रॅज्युएट करायचं.
ओके, चला ठीक आहे. Wish all the best.
Thank you.
चला.